बातमी मनोज जरांगे यांच्या संदर्भात. यापुढे निवडणुका लढणार नाही. Jai Maharashtra च्या विशेष मुलाखतीमध्ये मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. संपादक आशुतोष पाटील यांनी घेतलेल्या विशेष मुलाखतीमध्ये मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केलंय.
मनोजजी, मला सांगा तुम्ही, आपण निवडणुकीच्या आधी देखील मी तुमच्याशी असाच थेट संवाद साधला होता. ज्यावेळेस तुमच्या हातात साधन होतं, निवडणुका होत्या, त्यावेळेस तुम्ही सांगितलं की आम्ही निवडणुका लढवणार नाही. आता भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे निवडणूक लढवणार का किंवा त्यांचा पक्ष उभा राहून निवडणूक लढवणार का? थेट उत्तर द्या.
नाही नाही ते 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 नंतर होणार तो विषय, नंतरचा विषय. पण मला राजकारणाचा नाद नाद नाही दादासाहेब. माझ्या जागेवर जर दुसरा असताना एवढी मोठी जनता मानल्याच्या नंतर म्हणला असता पडूत नाही ते येऊ तिकडे करा उभा, आपला स्वार्थ साधून घ्या. मी स्वार्थी नाही, मला समाजाच्या जीवावर नाही जगायचं. मला माझ्या समाजाला मोठं करायचंय, त्याला आनंदी सुखी बघायचंय मला. मी राजकारणाचा नादी नाही, आमचा का धंदा नाही तो. आलं तर आलं नाही दिलं सोडून, असा समाज आहे आमचा. आणि समाज म्हणला काय गरज नाही आपल्याला, होत असं युती आपलं समीकरण जुळत असलं ठीक नाही, काय गुतलं नाही आपल्या याच्यावर. इतका समाज माझा प्रामाणिक आहे आणि ज्या समाजाला मायबाप मानतो ना त्याच्या जीवावरती मला माझी पोळी नाही भाजवायची.
बर.
मी प्रामाणिक आहे आणि मी माझ्या समाजाला रिझल्ट दिलेला आहे. मी मॅनेज होत नाही, फुटत नाही. मी राजकारणासाठी समाजाचा वापर नाही करत.
बर.
त्यांची एकजुटीचा फायदा मला त्यांचे लेकरं मोठं करण्यासाठीच करायचा आहे, म्हणून तर जीवाची बाजी लावली मी.